नुकताच महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प जाहीर झाला. यात एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपयांचा लाभ देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. याकरिता पात्र लाभार्थ्यांनी दिनांक एक जुलैपासून कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी तालुक्यातील महिलांनी तहसील कार्यालय परिसरात एकच गर्दी केल्याचे पाहायला मिळत आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरिता तालुक्यातील हजारो महिला दिग्रस तहसीलवर धडकत असल्याचे दिसत असून मिळेल त्या ऑनलाईन सेंटरवर सदर योजनेचा फॉर्म भरण्याकरिता धडपडत असल्याचे निदर्शनास येत आहे. शनिवार आणि रविवारच्या शासकीय सुट्टीनंतर एक जुलै रोजी सोमवार आल्याने तहसील कार्यालय परिसराला अक्षरशः यात्रेचे स्वरूप आले होते. आज मंगळवारी रोजी देखील अनेक तरुणी आणि महिला या योजनेच्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी दिग्रस शहराच्या ठिकाणी दाखल होत आहेत. या यो योजनेची अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख पंधरा जुलै असल्याकारणाने आपला अर्ज विहित वेळेत सादर करण्यासाठी उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र यासारखे लागणारे अत्यावश्यक कागदपत्रे जमविण्यासाठी महिलांची धावपळ सुरू आहे. महिलांना मदत म्हणून या कामी पुरुषवर्गही जोमाने लागला आहे. सध्या समाधानकारक पाऊस कोसळत असल्याने शेतीची कामे आघाडीवर आहेत. मात्र दरमहा दीड हजार रुपये या योजनेच्या माध्यमातून प्राप्त होईल या आशेने शेतीची कामे सोडून महिला वर्ग ऑनलाईनवर सेंटरवर गर्दी करत आहेत. शेतीची कामे हो होऊन वेळ वाचावा म्हणून गाव पातळीवर महिलांना याबाबत सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी महिलांकडून केली जात आहे. Public news Marathi, Digras, Yavatmal.